लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. खरंच किती निरागस, निर्व्याज आणि मंतरलेलं बालपण होतं आपलं. खट्याळपणा, सुसंस्कार याचा बरोबर ताळमेळ साधणाऱ्या पिढीपैकी आपली एक पिढी. पालक, शिक्षक आणि थोरा मोठ्यांची आदरयुक्त भीती आणि शिस्त यामध्ये वाढलेल्या आपल्या बालपणामुळेच खरं तर आपण सर्वजण आज एक यशस्वी जीवन जगत आहोत. या श्रेयामध्ये सर्वात जास्त वाटा कोणाचा असेल तर तो म्हणजे आपल्या शाळेचा, म्हणजेच आपल्या प्रायव्हेट हायस्कूलचा. 1883 साली प्रायव्हेट हायस्कूलची स्थापना झाली आणि प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटीची स्थापना बरोबर 100 वर्षापूर्वी म्हणजे 1919 साली झाली. आणि आज आपण 10वी उत्तीर्ण होऊन 25 वर्षे झाली आहेत. साधारण 60-70 वर्षापूर्वी आपली शाळा ही अशी दिसत होती. कित्येक हजारो सुजाण नागरिक या वास्तूमधून बाहेर पडले असतील. याचा एकमेव साक्षीदार म्हणजे ही आपली शाळा. ज्ञानासारखा दुसरा डोळा नाही असे ब्रीदवाक्य घेऊन बनवलेले हे चिन्ह म्हणजे शिक्षणाची उंचीच दाखविते. ही आपल्या शाळेची पहिली पायरी, जी चढल्यामुळे आपल्या आयुष्यात ही योग्य पायऱ्या चढण्याची प्रेरणा आपल्याला मिळत राहिली आहे. शाळेत प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला दिसणारा विभूते गुरुजींचा फोटो म्हणजे शाळेचा देव बसल्यासारखाच वाटतो. तिथंच बाजूला असलेला चित्रतपस्वी भालजी पेंढारकर तथा बाबा यांचा चित्रपट योगदानाचा फलक म्हणजे जणू शाळेने आजन्म दिलेले उत्कृष्ट विद्यार्थ्याचे सर्टिफिकेटच. डाव्या बाजूस दिसते सरस्वती, म्हणजे विद्यादेवीचं अस्तित्वच.
समोरच दिसतो तो भला मोठा नोटीस बोर्ड, ज्यावर सुंदर सुबक अक्षरात नेहमीच नक्षीकाम, सूचना, उत्सव, सुस्वागतम, स्वागत यांचे रेखाटन केले असते. पूर्वी आपल्या वेळी इथे वर्तमान पेपर वाचण्याचे खडे टेबल असायचे. तिथंच बाजूला कार्यालयही आहे. हा रंगमंच म्हणजेच व्यासपीठ, स्टेज, योगा सेंटर, चित्रपट पाहिलेली जागा आणि मधल्या सुट्टीत खेळण्याची जागाही हीच. प्रत्येक प्रायव्हेटियन्सच्या मनात या जागेविषयी वेगळंच स्थान आहे. आणि हा चौक आवार, येथे सगळ्यांचंच मन वेगवेगळ्या आठवणीत गेलंच पाहिजे. शेकटा शेकटी खेळणे, पेनाच्या टोपण्याने फुटबॉल खेळणे, पळापळी, लंगडी सगळं इथंच असायचं. प्रार्थना इथेच, मधल्या पायरीवर उभारण्याची धडपड इथेच. वर्गात बसलं तरी बाहेर जाऊन या चौकाला पाहणं म्हणजे मनाला एक वेगळंच समाधान मिळायचं. सेक्रेटरी म्हणून प्रार्थनेवेळी वर्गासमोर उभा राहून हा आवार पाहणं म्हणजे मानाचंच. उशिरा आलेल्यांना छड्या आणि रागवून घेण्याच्या या जागेला तर खरंच इतिहासात अजरामरच केलं पाहिजे. झेंडावंदनाची ही जागा थोडी विशेषच, कारण तो असायचा मुलींच्या जिन्याच्या वरच्या टोकावर. हां, हा तर सेन्सिटिव्ह विषय झाला बरं का, मुलींचा जिना. यातून मुलांनी जाणं म्हणजे शूरवीर असल्याचं प्रतीकच म्हणावं लागेल. काय समाधान होतं नेमकं सांगता येणार नाही, पण मुलींच्या चेहऱ्यावरूनच समजायचं भागवत सरांचा बेदम प्रसाद खावाच लागणार. पण एक समजत नाही, जो मुलांनी केला तर तो गुन्हा, पण एखादी मुलांच्या जिन्यावरून मुलगी गेली तर मात्र आ हा हा, काय तिचा तो थाट, तिला दिला गेलेला आदर सन्मान. शिवाय शिक्षक पण काहीच बोलायचे नाही. असो, तसं शाळेत रसायनशास्त्र, जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, कार्यानुभव, चित्रकला, जिमखाना या विशेष वर्गांचे आकर्षण ही जरा जास्तच असायचे, कारण वर्गातून जाऊन दुसरीकडे स्थलांतर करायलाच भारी वाटायचे. तरीही आपला वर्ग म्हणजे बालेकिल्लाच अशा आविर्भावातच आपण सर्व असायचो. कारणही तसंच ना, आपल्या वर्गातल्या प्रत्येक गोष्टीवरचं आपलं प्रेम, मग ती वर्गाची सजावट असो, फळ्यावरचा सुविचार असो, मधल्या सुट्टीतला डबा खाणे असो वा आपला तो लाडका बेंच असो. खरंच आजही तेच आणि तसेच बेंच आपल्या शाळेत आहेत. भिंतीवरची तक्ते आपले चित्रकलेचे कौशल्य दाखवत आहेत. शाळेच्या भिंती तर सध्याचे संस्कारही दाखवत आहेत.
असं असलं तरी सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे 2 तासाच्या मध्ये मारलेल्या गप्पा टप्पा, वरांड्यात उगाचच टेहाळत बसणं आणि कधी कधी तर खिडकीतून बाहेर बघताना बाहेरच्या जीवनाची आस सारखी भविष्य काळात नेऊन ठेवायची. शिक्षकांचे स्टाफरूम तर अगदी विशेष भीतीयुक्त आदर, म्हणजे आदरयुक्त भीतीच म्हणायची. NCC, office, Kabnurkar सभागृह, चित्रकला, नोटीस बोर्ड अजूनही जसेच्या तसेच. घड्याळ बदललं जरी असलं ना तरी आजच्या मुलांची ही शेवटच्या तासाच्या घंटेची ओढ ही तशीच आहे. सहलीच्या आठवणी तर काही औरच. आणि एक जागा विशेष म्हणजे आपल्या शाळेचे मैदान. खूप जणांच्या आठवणी, तंबी, मारामारी, जीत हार, खुन्नस सगळं इथंच. क्रीडा महोत्सवमधला जोश हा तर वेगळाच. आजही या ठिकाणच्या खूप साऱ्या आठवणी अगदी मनाच्या जवळ तरोताजा आहेत. आज जिथं आपण नळाला तोंड लावून पाणी प्यायचो ती जागा, स्वच्छतागृह, दरवाजे, खिडक्या, रंग यांची अवस्था बिकट जरी असली ना तरी आपल्या मनाला चिकटलेल्या आठवणी मात्र जशाच्या तशा तरतरीत आहेत हे नक्कीच. खरंच शाळेत असताना आपण कोणत्या रंग जातीपातीचे होतो याचा आपल्या मैत्रीत कधीच फरक पडला नाही, कारण शाळेने आपल्याला एकसारखंच प्रेम दिलं आणि संस्कार दिलेत. म्हणूनच जगात फेवरेट माझं प्रायव्हेट असं मी अभिमानानं म्हणतो. माझ्या शाळेसाठी सर्वांच्या मतानुसार मला मनापासून असं म्हणावं वाटतं की माझी शाळा, माझी शाळा, private high school शाळा. शाळा सोडताना वाटलंच नव्हतं इतकं काय विशेष त्यात. काही मुली मात्र सेंड ऑफच्या दिवशी इतकं का रडत होत्या बरं? सरांपासून शिपायांपर्यंत सगळ्यांच्याच पाया पडत होत्या. रडणाऱ्यांची आम्ही जाम चेष्टा केलेली मला आठवतंय अजूनही. खरं तर काय सांगावं, डोळ्यातलं पाणी आतच थांबवताना आमची सुद्धा गोचीत झाली होती. शब्दांशिवायच नुसत्या नजरेनेच एकमेकांशी बघत आणि बोलत होतो आम्ही. मनाशीच म्हटलं, कशाला उगीच रडायचं, काही जुनी नाती तुटली इतकंच ना, पण कॉलेजमध्ये नवीन नाती मिळतीलच की. दिवस असे भुरकन उडून जातील, परत शाळेकडे पावलं वळतील नाही वळतील. खूप रडावंसं वाटलं होतं, पण कुणी रडलंच नाही त्या दिवशी.
शाळेतून बाहेर पडताना वळून सुद्धा शाळेकडं पाहिलं नाही. पण आता प्रायव्हेटमध्ये जावंसं वाटतंय. शेवटच्या बाकावर बसावं वाटतंय. शाळेतल्या तासांपेक्षा मधल्या सुट्टीचीच सर्वांना ओढ असायची, कारण तेव्हाच सगळ्यांमधील आपल्या जीवाभावांशी गप्पा गोष्टी, मस्ती, हितगुज व्हायची. आज बरोबर कोणीच नाही माझ्या. शाळेच्या आठवणीनं रडताना असं वाटतं, खरंच तेव्हाच रडायला हवं होतं मनसोक्त शाळा सोडताना. आता रडणं शोभतही नाही या वयाला. असं वाटतं तेव्हाच रडायला हवं होतं मित्रमैत्रिणींपासून दूर होताना.